मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, हिंदुत्व हमारा. हे वाक्य प्रत्येक भारतीयाला ठाऊकच असेल. भारत देशामध्ये सर्व धर्मीय समाजाचे लोक अगदी गुण्यागोविंदाने आणि एकत्र पद्धतीने नांदत आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वीच कृष्णाष्टमी अख्ख्या देशासह नाशिक शहरात देखील उत्साहात साजरी करण्यात आली. अनेक ठिकठिकाणी दहीहंडी फोडत कृष्णाष्टमी जल्लोषात साजरी करण्यात आली. नाशिकच्या अंबड लिंक रोड परिसरात राहणारे शाहिना खान आणि मुन्ना हसीन खान यांचा मुलगा मोहम्मद खान यांनी देखील श्रीकृष्णाष्टमी जयंतीनिमित्ताने आपल्या शाळेत भगवान श्रीकृष्णांच्या रूपात साजरीकरण केलं आहे. दरम्यान सर्व धर्म समभाव या वाक्याचं तंतोतंत पालन खान परिवाराने केलं आहे. आपल्या आईच्या कडेवरती भगवान श्रीकृष्णांच्या रूपात मोहम्मद खान हा शाळेत जाताच त्याचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. दरम्यान मुस्लिम परिवारातला असून सुद्धा खान दाम्पत्याने आपल्या मुलाला भगवान श्रीकृष्णांच्या रूपात शाळेत पाठवून हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई या वाक्याची पुन्हा एकदा आठवण नाशिककरांना करून दिली आहे. दरम्यान जातीच्या नावाखाली जे लोक राजकारण करत आहे त्यांच्या कानाखाली ही एक जोरदार चपराक देखील आहेत. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.